सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात सलगर बुद्रुक येथे मनोहर इंगोले हे त्यांच्या परिवारासोबत राहत होते. मनोहर हे शेतीचा व्यवसाय करायचे. त्यांचा 29 वर्षीय मुलगा सागर मनोहर इंगोले आपले शिक्षण पूर्ण करून घरीच राहत होता. मुलगा शिकून नोकरीला लागला नाही, त्याला आपलं शेतीकाम देखील जमणार नाही, म्हणून मनोहर यांनी आपल्या मुलाला सलगर बुद्रुक येथे मोबाईल शॉपी तसेच गिफ्ट हाऊसचे दुकान टाकून दिले. सलगर बुद्रुक येथे बाजार भरत असल्यामुळे आजूबाजूच्या वस्तीतील गावातील लोक सलगर येथे भाजीपाला, किराणा घ्यायला येत असायचे. सागरचं दुकान मोठं असल्यामुळे मोबाईल दुरुस्तीसाठी, मोबाईलवर रिचार्ज टाकण्यासाठी त्याच्याकडे लोकांची गर्दी होत असायची. काही लोक आणि महिला मोबाईलबद्दल माहिती घेण्यासाठी तर काही लोक गिफ्ट घेण्यासाठी सागरच्या दुकानावर येत. त्यामुळे सागरचं दुकान खूप चांगल्या प्रकारे सुरू होतं. दुकानावरची गर्दी बघून वडील मनोहर यांना वाटू लागलं की सागरची नक्कीच दुकानामुळे प्रगती होणार, कारण रोजची कमाई दिवसेंदिवस वाढतच होते. रोज होणाऱ्या नफ्यामुळे मुलगा सागर आणि वडील मनोहर यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकून दिसत होता. मित्रांनो, जर तुम्ही ग्रामीण कट्टा चॅनलवर नवीन असाल आणि थरारक कथा पाहायच्या असतील तर लगेच सबस्क्राईब करा. प्रत्येक नवीन कथा तुमच्या अंगावर काटा आणेल. चला मग सुरू करूया आजची कथा. असेच काही दिवस गेले. एके दिवशी मारोळी गावातील उषा नावाची स्त्री आपल्या मोबाईलचा रिचार्ज टाकण्यासाठी सागरच्या दुकानात आली. उषा विवाहित असून पहिल्यांदाच सागरच्या दुकानावर आली होती. सागरने तिच्या मोबाईलवर रिचार्ज करून दिला. ती विवाहित असल्यामुळे सागरने तिच्याकडे एवढे लक्ष दिले नाही. पण काही दिवसांनी उषा परत सागरच्या दुकानावर आली तेव्हा दुकानात गर्दी नसल्यामुळे दोघांनीही एकमेकांचा परिचय करून घेतला. उषाने आपण मारोळी गावातील रहिवासी असल्याचं सांगितलं. तिच्या बोलण्यातले हावभाव पाहून ती स्वतःहून आपल्याबद्दल माहिती सांगती आहे हे बघून सागरच्या मनात वेगळेच विचार येऊ लागले. उषा मात्र बाजार करायला निघून गेली, पण सागरच्या डोळ्यासमोर तिचे हावभाव दिसू लागले. आतापर्यंत अनेक महिलांनी सागरच्या दुकानात येऊन रिचार्ज टाकला होता, पण उषासारखं कुणीही त्याच्यासोबत वागलं नव्हतं. आता सागर बाजार भरायची वाट बघू लागला. असेच काही दिवस गेले. बऱ्याच दिवसांनी उषा त्याच्या दुकानावर परत आली. तिच्या नजरेत तीच ओढ होती, तिच्या बोलण्यात तेच आकर्षण होतं. म्हणून गर्दी कमी झाल्यानंतर सागर उषाला म्हणाला, पुढच्या वेळेपासून तुम्हाला माझ्या दुकानावर यायची गरज नाही. बॅलन्स संपण्याआधी तुम्ही मला फोन करा, मी इथूनच मोबाईलवर बॅलन्स करून देतो. उषा देखील सागरचे बोलणे ऐकून खुश झाली. सागरचं लग्न झालं नव्हतं आणि एखादी स्त्री जेव्हा स्वतःहून त्याच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होती तेव्हा तो स्वतःवर कंट्रोल करू शकला नाही. सागर आणि उषा यांचे फोनवर बोलणे सुरू झाले. कधीकधी ते मेसेजद्वारे एकमेकांसोबत बोलत असत. उषाचे लग्न झालेले असून तिचा नवरा शेतीत काम करायचा. नवरा असून देखील उषा अविवाहित सागरच्या मागे लागली होती. या दोघांमध्येही एकमेकांबद्दल आकर्षण निर्माण झाले होते. उषा हक्काने सागरकडे कधीही काहीही मागायची. तोही तिला कधी पैसे तर कधी गिफ्ट द्यायचा. तिचे नखरे तो आता उठवू लागला होता. उषा नेहमी शरीराचे प्रदर्शन त्याच्यासमोर करत असायची, म्हणून सागरला तिच्यापासून दूर राहणे अशक्य झाले होते. रोज फोनवर मेसेजवर बोलण्यापेक्षा आपण एकत्र निवांत भेटू, असं तो तिला बोलला. शारीरिक संबंधाची इच्छा त्याने व्यक्त केली. उषाचा निशाणा बरोबर लागला, कारण तिलाही सागरकडून तेच पाहिजे होतं. काही महिन्यांची ओळख आता शारीरिक संबंधांपर्यंत पोहोचली होती. ज्या ठिकाणी उषा राहत होती त्या ठिकाणी सागर तिला भेटायला जायचा. कधी वस्तीवर तर कधी घराजवळच्या शेतीत. जेव्हा हे दोघी शेतात भेटायचे तेव्हा त्यांच्यात शारीरिक संबंध प्रस्थापित व्हायचे. दुकानदार सागर नेहमीच उषाच्या घराच्या आजूबाजूला दिसू लागल्यामुळे तेथील लोकांना संशय येऊ लागला. काहींनी लगेचच उषाचा नवरा सुभाष होनमुखे यांच्या कानावर उषा आणि सागरबद्दल सांगितले, पण सुभाषने लोकांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. तरीही त्याने आपल्या बायकोवर नजर ठेवायला सुरुवात केली. बाजारही सुभाषच करू लागला. बायकोला सलगर बुद्रुकला पाठवणं त्याने टाळायला सुरुवात केली. पण तरीही सागर आणि उषा हे दोघे मोबाईलवरून संपर्कात राहिले. उषा नवऱ्याच्या वागण्यामुळे सावरली आणि सागरला म्हणू लागली की काही दिवस आपण एकमेकांपासून दूर राहिलेलंच बरं, कारण कदाचित माझा नवऱ्याला किंवा दिराला आपल्याबद्दल संशय आला आहे. हे ऐकून सागर नाराज झाला, कारण त्याला लग्नाआधीच उषापासून शरीर सुख मिळालं होतं. तिच्यापासून काही दिवस दूर राहणं त्याच्यासाठी शक्य नव्हतं. एक दिवस उषाचा नवरा सुभाष याने तिचा मोबाईल बघितला आणि त्यात सागरचे मेसेज पाहिले. लोक जे बोलत होते ते खरं असल्याचं त्याला कळलं. सुभाष रागाने पेटला आणि उषावर ओरडायला लागला, पण उषाला त्याचं काही वाटलं नाही. ती सागरच्या संपर्कात पुन्हा गेली. सुभाषने सागरच्या दुकानावर जाऊन त्याला बजावलं, माझ्या बायकोपासून दूर राहा. शिवीगाळ झाली, पण तरीही सागरच्या मनात उषाबद्दलचं प्रेम कमी झालं नाही. त्यांच्यातील संबंध आता दोघांच्या मर्जीने सुरू होते. सागर उषाला म्हणत होता की आपल्यात जे झालं आणि आता सगळं बंद झालं, त्यामुळे माझ्या दुकानात मन लागत नाही. उषालाही सगळं समजत होतं, पण तरी तिने सागरला घरी बोलावलं. मोठा धोका पत्करून दोघांनी रात्री भेटायचं ठरवलं. 25 एप्रिल 2025 संध्याकाळची वेळ. सागरने दुकान बंद केलं आणि मारोळी गावाकडे निघाला. उषा राहणाऱ्या वस्तीजवळ जाऊन शेतात तिची वाट पाहू लागला. त्यांनी आधीच ठरवलं होतं, आज तिसऱ्यांदा शरीर संबंध करायचे. रात्रीचे 9:30-10 वाजले, पण उषा अजून आली नव्हती. नवरा झोपेची वाट बघत होती. नवरा झोपताच उषा धावत सागरकडे गेली. सागरने तिला मिठीत घेतलं. काही वेळ गप्पा झाल्या आणि मग दोघांनीही शारीरिक संबंध ठेवले. एका तासात 3 वेळा संबंध झाले. चौथ्या वेळेस करत असताना घरात झोपलेला नवरा सुभाष अचानक जागा झाला. बायको बेडवर नव्हती. त्याने भावाला उठवलं. दोघे बाहेर पडले. शेतात सागर आणि उषा घाबरलेले. उषा म्हणाली, लवकर पळ. सागर पळाला, पण सुभाष आणि संजय यांनी त्याला पकडलं. रागाने त्यांनी सागरच्या डोक्यात काठी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सागर जखमी अवस्थेत शेतातच पडून राहिला. सकाळी वडील दूध घालायला गेले तेव्हा त्यांना मुलगा जखमी अवस्थेत दिसला. शरीराची हालचाल नव्हती. हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर डॉक्टरांनी सागरना मृत घोषित केलं. पोस्टमॉर्टमनंतर याच्यावर अंत्यसंस्कार झाले. या प्रकरणी वडील मनोहर इंगोले यांनी सुभाष आणि संजय होनमुखे यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली. दोन्ही आरोपींना अटक केली आहे. अशा घटना आपल्याला एकच शिकवण देतात, चुकीच्या नात्यांच्या मागे धावणं आयुष्यभराचं दुःख देऊन जातं. हा सगळ्या प्रकार आम्ही ग्रामीण कट्टा चॅनलवर तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. अधिक थरारक आणि खळबळून जाणाऱ्या कथा पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा ग्रामीण कट्टा चॅनलला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.